विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग दोन यामधील पाचवा धडा शिवरायांचे शिक्षण याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. इथे आपल्याला एक वाक्य दिलेलं आहे, त्यातील एक जागा गाळलेली आहे आणि कंसामध्ये तीन पर्याय दिलेले आहेत. त्यातील योग्य पर्याय भरून आपल्याला वाक्य पूर्ण करायचं आहे. अ वाक्य आहे, शहाजीराजे संस्कृतचे गाढे पंडित होते. या ठिकाणी आपल्याला तीन पर्याय दिले होते, संस्कृतचे, कन्नडचे आणि तमिळचे. यापैकी संस्कृतचे हे उत्तर बरोबर आहे, त्यामुळे ते भरून आपण वाक्य पूर्ण केलेलं आहे. दुसरं वाक्य आहे, आ मावळात राहणाऱ्या लोकांना मावळे म्हणतात. या ठिकाणी आपल्याला शेतकरी, सैनिक आणि मावळे असे पर्याय दिले होते, तर यापैकी मावळे हा शब्द बरोबर आहे. दोन्ही ठिकाणी योग्य शब्द भरून आपण वाक्य पूर्ण केलेली आहेत. दुसरा प्रश्न आहे, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ प्रश्न आहे, शिवरायांना शिकवण्यासाठी शिक्षकांची नेमणूक कोणी व कोठे केली? उत्तर आहे, शिवरायांना शिकवण्यासाठी शहाजीराजांनी बंगळूर मुक्कामी शिक्षकांची नेमणूक केली. आ प्रश्न आहे, शिवरायांना शिक्षकांनी कोणत्या विद्या शिकवण्यास प्रारंभ केला? उत्तर पाहूया. शिक्षकांनी शिवरायांना घोड्यावर बसणे, कुस्ती खेळणे, दांडपट्टा फिरवणे, तलवार चालवणे इत्यादी विद्या शिकवण्यास प्रारंभ केला. प्रश्न ई आहे, दादोजी कोंडदेवांनी शेतकऱ्यांना शेतसाऱ्याची सूट का दिली? उत्तर आहे, शेतकऱ्यांनी शेतीची लागवड करावी म्हणून दादाजी कोंडदेवांनी शेतकऱ्यांना शेतसाऱ्याची सूट दिली. प्रश्न तीन आहे, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न अ आहे, पुण्याचे रूप कसे पालटले? उत्तर पाहूया.
एक, जिजाबाई शिवरायांसह पुण्यात राहू लागल्यावर आसपासच्या लोकांना मोठा धीर आला. दोन, जिजाबाईंनी त्यांना बोलावून दिलासा दिल्याने लोक पुण्यात येऊन राहू लागले, शेतावर जाऊ लागले. तीन, जिजाबाईंनी पडकी देवळे दुरुस्त करून घेतली. देवळात सकाळ संध्याकाळ पूजा होऊ लागली. गाव लोकांनी गजबजू लागले. त्यामुळे पुण्याचे रूप पालटले. दुसरा प्रश्न आहे, शिवरायांना कोणत्या विद्या अवगत झाल्या? उत्तर पाहूया. एक, उत्तम कारभार कसा करावा. दोन, शत्रूशी युद्ध कसे करावे व शत्रूच्या दुर्गम प्रदेशातून निसटून कसे जावे. तीन, घोडे व हत्ती यांची परीक्षा कशी करावी, तसेच किल्ले कसे बांधावेत इत्यादी अनेक विद्या शिवरायांना अवगत झाल्या. प्रश्न ई आहे, जिजाबाईंनी कोणता निश्चय केला होता? उत्तर पाहूया. एक, आपला शिवबा परक्यांची चाकरी करणार नाही. दोन, तो स्वतःच आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य स्थापन करून प्रजेला सुखी करील असा जिजाबाईंनी निश्चय केला होता. या ठिकाणी पाठाचा स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी लिहिलेली आहेत. या सर्व प्रश्नोत्तरांचा व्यवस्थित अभ्यास करा. आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लेखन करा. धन्यवाद.